आणि ती हाऊस मी तिथे गेल्यानंतर मोठ्या साहेबांकडे मी बोललो, साहेब मला ऑटोग्राफ द्या. आणि म्हणे, अरे तू कोण? म्हटलं मी जयंत दिंडे. म्हणे मग जातीने कोण? जात जात विचारत नाही म्हणे मी, पण तुला विचारतो, तू ऑटोग्राफ मागितला माझ्याकडे म्हणून. म्हटलं साहेब मी मराठा, धर्म हिंदू. म्हणे मग तू ऑटोग्राफ का मागितला? हिंदू लोक तर गुरुमंत्र मागता, ऑटोग्राफ देण्यापेक्षा गुरुमंत्र द्या. आणि मग साहेबांनी त्यावेळेस स्वतःच्या लेटरवर हिंदुत्वाने पेटून उठा, मराठीचा पुरस्कार करा हा मंत्र मला दिला. आणि आज तगात वयाच्या बाराव्या वर्षापासून या दिशेने मी त्याच तत्वाची वाटचाल केलेली आहे.
हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्यासोबत जुने शिवसैनिक आहेत जयंत दिंडे. हे बाळासाहेब thackeray यांच्या सावलीमध्ये ते वाढलेले आहेत आणि खरं तर गुरु म्हणून ते balasaheb thackeray यांचं ते यांच्याकडे ते बघतात. आपल्यासोबत ते स्वतः आता सध्या बोलण्यासाठी आहेत. तुम्ही वयाच्या बारा वर्षापासून शिवसैनिक आहात.
हो.
पहिली आठवण काय आहे आणि कधीपासून आणि तुम्हाला असं का वाटलं की आपण शिवसेना या पक्षात जायला पाहिजे किंवा काय नक्की काय घडलं होतं, काय प्रसंग होता, वयाच्या बाराव्या वर्षी तुम्ही हा निर्णय घेतला?
मी साधारण लोणावळ्याला सातवीला हॉस्टेलला होतो, डॉन बॉस्को स्कूलमध्ये होतो आणि योगायोगाने तिथे ए बी सी कंपनी होती आणि कर्मधर्म संयोगाने आर जी मेहतांची युनियन कामगारांनी जुगारून भारतीय कामगार सेना त्या ठिकाणी फडकवली होती. आणि आदरणीय दत्ताजी साळवी शिवसेनेचे कमांडर ज्यांची ख्याती आहे त्यांचं भाषण मी तिथे ऐकलं होतं. आणि त्यानंतर मुंबईमध्ये आमचे मेहुणे आहेत त्यांच्यासोबत दत्ताजी साळवींसोबतच मातोश्रीवर जाण्याचा योग आला. आणि मुळातच कॉन्व्हेंटचा विद्यार्थी असल्यामुळे ऑटोग्राफ घेण्याची जाम हौस असते. आणि ती हौस मी तिथे गेल्यानंतर मोठ्या साहेबांकडे मी बोललो, साहेब मला ऑटोग्राफ द्या. आणि त्या लहान वयात साहेबांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणे, अरे तू कोण? म्हटलं मी जयंत दिंडे. म्हणे मग जातीने कोण? जात जात विचारत नाही म्हणे मी, पण तुला विचारतो, तू ऑटोग्राफ मागितला माझ्याकडे म्हणून. म्हटलं साहेब मी मराठा, धर्म हिंदू. म्हणे मग तू ऑटोग्राफ का मागितला? हिंदू लोक तर गुरुमंत्र मागता. आता म्हटलं आता शेवटी माझा इगो हे थोडा हर्ट झाला. ठीक आहे म्हटलं साहेब जे होईल ते बघू, द्या गुरुमंत्र द्या म्हटलं, ऑटोग्राफ देण्यापेक्षा गुरुमंत्र द्या. आणि मग साहेबांनी त्यावेळेस स्वतःच्या लेटरवर हिंदुत्वाने पेटून उठा, मराठीचा पुरस्कार करा हा मंत्र मला दिला. आणि आज तगात वयाच्या बाराव्या वर्षापासून त्याच मंत्राची, प्रॅक्टिकल सोशलिझमची, व्यवहारिक समाजवादाची आणि जातीविरहित एकसंघ ह्या हिंदुस्थानातला समाज बांधून आर्थिक सामाजिक प्रगती या दिशेने मी त्याच तत्वाची वाटचाल केलेली आहे.
नंतर मग तुमची बाळासाहेबांसोबतची कधी भेट झाली नाशिकमध्ये, कधी भेट झाली होती का? तेव्हाचं तुम्हाला काही क्षण आठवते?
साहेबांची ज्यावेळेस साहेबांची ज्यावेळेस पहिली सभा ज्यावेळेस झाली छत्रपती शिवाजी स्टेडियमवर नाशिकच्या, त्यावेळेससुद्धा मी खूप छोटा होतो, अक्षरशः दाढी मिशा नव्हत्या.
आणि दहावी जस्ट पास झालो होतो. त्यावेळेस साहेबांनी मला जवळ बोलवून, मला एक आठवतं का त्यावेळेस सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांना दाढी आणि मिशा असायची. शिवसेनेचं काय आयकॉनच असायचं ते, दाढी मिशा बघितलं का हा शिवसेनेचा.
हम्म, हम्म.
त्यावेळेस मला दाढी मिशा नव्हतं, तर साहेबांनी कुतूहलाने मला ती आठवण आजही कोरल्या गेली. कसं असा माझा चिकना पाहिजे, दाढी नाही मिशा नाही, लोकं त्याच्याकडे बघून आकर्षित झाले पाहिजे, असा पदाधिकारी पाहिजे. आणि त्यावेळेस साहेबांनी मला या नाशिक महानगराचा पहिला महानगर प्रमुख म्हणून चौऱ्याऐंशी साली नेमलं.
नंतरच्या काय आठवणी आहेत? आज बा-, बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. काल बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण झालं म्हणून एक शिवसैनिक म्हणून तुमच्यासाठी देखील हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहेत. आज बाळासाहेबांची जयंती आणि काल अयोध्येमध्ये, अ, प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. काल तुमच्या काय भावना होत्या? खरं तर काल शिवसैनिक देखील एक आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला बघायला मिळत होतं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न जसं राम मंदिर व्हावं त्या ठिकाणी जसं होतं, तसं या हिंदुस्थानातील सार्वभौम सनातन वैदिक हिंदू धर्म या प्रत्येक हिंदूचं होतं. परंतु त्या स्वप्नपूर्तीचा आनंद तो खूप झाला, खूप म्हणजे अतोनात आनंद झाला. परंतु त्या ठिकाणी धर्मशास्त्राची पायमल्ली झाली याचीसुद्धा मनात किंतु परंतु होत असला. मग आम्ही विचार केला का गेले साठ चाळीस पन्नास वर्ष ज्या हिंदुत्वाचा आम्ही पुरस्कार करतो, ज्या पुरोगामित्वाचा आम्ही विचार करतो, ते आज इतक्या महत् कष्टानंतर ज्या वेळेस केंद्रामध्ये हिंदुत्ववादी सत्ता आल्यानंतर त्या हिंदूच्या आचाराविचारांची पायमल्ली व्हावी का, याच्याने थोडं फोटं त्या आनंदासोबत दुःख पण होतं. कारण पूर्ण हिंदू गर्भगृह जर झालं असतं तर मंदिराचं आणि त्याच्यात जर रामाची प्रतिष्ठा झाली असती तर खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचं आचरण झालं असतं.
हम्म, हम्म.
ज्या सनातन वैदिक धर्माचा तुम्ही मी उच्चार करतो त्या वैदिक धर्माचं आचरण झालं असतं, सर्वोपरी त्या हिंदू संस्कृतीचं आचरण झालं असतं आणि रक्षण झालं असतं.
हम्म.
एवढी मात्र खंत त्या ठिकाणी वाटते.
तुम्ही डॉन बॉस्को स्कूलमध्ये होता बाराव्या वर्षी आणि तेव्हापासून तुम्ही शिवसेना या पक्षाला फॉलो करतात. तेव्हापासून तुमची, अ, कशी पुढे वाटचाल झाली? मग तुम्ही शाळेत गेला की फक्त तुम्ही शिवसेना या पक्षामध्येच तुम्ही कार्यरत होते एक शिवसैनिक म्हणून?
नाही, अनुषंगिक शिक्षण तर सुरू होतंच, परंतु त्यावेळेस ज्यावेळेस माझी शिवसेनेत मी काम करायला सुरुवात केली तो अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीचा काळ होता. ब्याऐंशीला ज्यावेळेस मी महानगर प्रम म्हणजे संघटक झालो त्यावेळेस विश्व हिंदू परिषद आणि शिवसेना राममुक्ती आंदोलन त्यावेळेस सुरू होतं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी कुठेच नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस विश्व हिंदू परिषदेच्या सोबत रामाच्या मंदिराला जे कुलूप लागलेलं आहे सरकारी, ते उघडण्याचे आंदोलनं सुरू होते, त्याच्यात सहभागी झालो होतो.
हम्म, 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 हम्म.
आणि ते आंदोलनं करत असताना प्रत्येक वेळेस शिक्षणाची जरी इच्छा होती, परंतु वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस नावं आले तर शैक्षणिक संस्था त्या ॲक्सेप्ट करत नव्हत्या आणि सहज गोडीत बोलवून ते विचार करायचे, तुम्ही खूप धर्मकार्य करताय, खूप छान आहे, पण शैक्षणिक संस्थेमध्ये ह्या गोष्टी चालत नाही. तर एक तर तुम्ही निघून जाता शा कॉलेजमधलं का आम्ही तुम्हाला काढू, आम्ही काढलं तर तुमच्या याच्यावर रेड शे रिमार्क आलं तर कदाचित पुढे ॲडमिशन मिळणार नाही. अशा पद्धतीने आमच्या त्या शिक्षणाचा पण तो जय हरी बोल असं झालं.
जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही तुमचं पुढे शिक्षण पण पुढे तुम्ही केलं नाही. शिवसेना या पक्षाने प्रत्येक शिवसैनिकाला किंवा नेत्याला काही दिलेलं आहे. कोणाला मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, कोणाला नेतेपद, नेतेपदी गेल्यानंतर देखील खूप ते पुढे जाताना बघ, तुम्हाला शिवसेना या पक्षाने काय दिलं? तुम्ही तर अगदी बाराव्या वर्षापासून एक शिवसैनिक म्हणून बाळा काम करत आहात, आंदोलनामध्ये सहभागी झालात, तुम्हाला काय दिलं पक्षाने?
मुळातच शिवसेना प्रमुखांच्या त्या गुरुमंत्राचा आदर्श ठेवत आम्हाला करत असताना मी कधी डोक्यात ठेवलं नाही का मला कुठले तरी राजकीय प्रतिष्ठेचं पद पाहिजे. कायम शिवसेनेची सेवा करणं, शिवसेनेच्या त्या जातीविरहित समाजव्यवस्थेची सेवा करणं हे एकमेव उद्दिष्ट माझ्यासमोर होतं आणि ते मी आज तगात केलं. आणि राहिला प्रश्न शिवसेनेने मला काय दिलं, तर शिवसेनेने मला सन्मानाने, ताटमानेने आणि स्वाभिमानाने हिंदू मराठ असल्याचा स्वाभिमान दिला आणि तो आजपर्यंत मी जपतो. आणि त्या अभिमानाने त्या शिवसेनेने मला आज तगायत तो सन्मान दिला आहे. आणि आज जे चार लोकं किंवा दहा लोकं मला जो रामराम करतात किंवा जय महाराष्ट्र घालतात आणि एक सच्चे आणि कडवट निष्ठावंत म्हणून जे मला संबोधतात, ते ती निष्ठा, तो कडवटपणा त्या शिवसेना प्रमुख balasaheb thackeray, उद्धव साहेब आणि आदित्य साहेब ओतप्रोत भरून मला देत आहे. मुळातच तुमचा शब्द तुम्ही सुधारायला पाहिजे का कडवे शिवसैनिक शिवसेना सोडून गेले. मुळात जे स्वार्थाने अनैतिक गोष्टी केलेल्या होत्या आणि त्या जपायच्या होत्या सरकार दरबारी, त्याच्यामुळे ते घाबरून तिकडे गेलेले आहेत. आमच्यासारखे कडवट तर इथेच निष्ठावंत म्हणून आहेत. आणि राहिला प्रश्न उद्धव साहेबांनी मातोश्री वर्षा सोडताना शिवसैनिक म्हणून माझ्या मनात एकच प्रश्न आला का ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी रस्त्यावरचा शिवसैनिक, पानदुकान चालवणारा, दुधाची गाडी चालवणारा, हातगाडी चालवणारा, टेम्पो चालवणारा, ट्रक चालवणारा, प्रॅक्टिकल सोशलिझमच्या म्हणजे व्यावहारिक समाजवादाच्या दृष्टीने तो विस्थापित समाजात असताना त्याला राजकीय प्रतिष्ठा देऊन स्थापित केलं, त्या बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा, त्यांचे सुपुत्र जर पाच वर्ष आपल्याला बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात आदर्श म्हणून जर मुख्यमंत्री म्हणून लाभले तर त्यांना आपल्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपण त्या बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला जोपासायला पाहिजे होतं. परंतु शिवसैनिक म्हणून खेद आहे का काही अतिमहत्वाकांक्षी लोकांकडून ते जपल्या गेलं नाही. परंतु असो, जरीसुद्धा त्यांच्याकडून जपल्या गेलं नाही तर आमच्यासारखे लाखो शिवसैनिक, कडवट शिवसैनिक या भगव्याचे पाईक या भूतळावर आहे का तो ठाकरेंचा झेंडा आजही वरती नेऊन सोडतील आणि जनता त्याची साक्ष आहे का ज्या पद्धतीने उद्धव साहेबांच्या सभेला गर्दी होते.
बाळासाहेब असताना अशा प्रकारचे बंड कधी झाले नाही किंवा जे जे कोण बाहेर गेले पक्षातून त्यांनी इतर पक्षामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. अगदी raj thackeray यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तरी पण पहिल्यांदाच हे एक मोठं बंड झालेलं आहे. आणि खरं तर uddhav thackeray असताना, balasaheb thackeray हे हयात नसताना सुद्धा, तर जर ते असते तर तुम्हाला काय वाटतं? कारण की तुम्ही खूप त्यांना जवळून बघितलेलं आहे, त्यांचा एक आक्रमक बाणा तुम्ही बघितलेला आहे. जर तेच ते आणि असं जर झालं असतं त्यांनी काय केलं असतं आणि तुम्हाला काय वाटतं त्यांची काय भूमिका असते?
आता लोकांमध्ये हा प्रश्न पडतो का balasaheb thackeray असते तर हे झालं असतं का नसतं. मुळातच माझं असं म्हणणं आहे का ज्यांना अतिमहत्वाकांक्षा आहे तिथे पोटच्या आईला जिने जन्म दिला, जिचं दूध पिऊन मोठे झाले तिला सोडतात, तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे? त्याच्यामुळे साहेब असते तर हे घडलंच असतं. साहेबांच्या वेळेस अनेक झालं, परंतु ह्या वेळेस एक मात्र जास्ती झालं का जे घरात भाड्याने राहायला आलेले होते तेच घराचे मालक झाले आणि त्याला राजसत्तेच्या ज्यांनी लोकशाही प्रजातंत्र सांभाळावं त्याच संस्थेंनी त्या खोट्याला खरं म्हणून साक्ष दिली. हेच खरं लोकशाहीच्या दृष्टीने धोक्याचं आहे. आणि माझ्यासारख्या नागरिकाला याच्यावर जर विचारलं तर संविधानच पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांचं वाक्य मला आठवतं का स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, प्रजा प्रजातंत्र आपल्याला मिळालेलं आहे, परंतु ते स्वातंत्र्य आणि प्रजातंत्र पुन्हा एकदा वाचवण्याचं जे स्वातंत्र्य लढा आपल्याला उभा राहावं लागणार आहे तो याच्यानंतर उभा करावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे या महाराष्ट्रातला, या हिंदुस्थानातला खरा देशप्रेमी माणूस ते उभारल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न, लोणावळ्यात तुम्ही फ पहिल्यांदाच लोणावळ्यात तुम्ही भाषणामध्ये शिवसेना हे नाव ऐकलं आणि तुमच्या मनामध्ये ते कोरलं. मात्र आज हे शिवसेना हे नावच उद्धव ठाकरेंकडे नाही आहे. निवडणूक आयोगाने हे नाव शिव एकनाथ शिंदे यांना दिले, धनुष्यबाण चिन्ह देखील दिले. काय वाटतं जेव्हा या जेव्हा हा निकाल लागला तेव्हा तुम्ही ज्या नावावर तुम्ही प्रेम करत होते, ज्या पक्षावर तुम्ही प्रेम करत होते, तो पक्षच uddhav thackeray यांच्या हातातून गेला?
शिवसेना आमचा श्वास येत आहे. कुठल्या निवडणूक आयोगाने आणि कदाचित संवैधानिक संस्थेने चुकीच्या मार्गाने आणि कायद्याची तोडमरोड करून घटनेचा विपर्यास करून जरी समोरच्यांना दिलेलं असलं तरी आमची शिवसेना thackeray, महाराष्ट्र, हिंदुस्थान आणि जातीविरहित समाजव्यवस्था हे समीकरण कोणीही या पृथ्वीतलावरून हटवू शकत नाही ही खात्री आहे. आणि याच्यापुढे जर सांगायचं झालं तर हे असं जरी असलं तरी उद्धव साहेब त्याला खंबीरपणे उत्तर देत आहेत. एकट्या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये या हुकुमशाहीच्या विरुद्ध एकटे उद्धव साहेब लढत आहेत. आणि आज खऱ्या अर्थाने ती मी मगा सांगितल्याप्रमाणे संविधान टिकेल का नाही टिकेल, या संविधान टिकवण्याच्या दृष्टीने आपल्याला ती लढाई सुरू ठेवायची.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत balasaheb thackeray यांचे जु जुने शिवसैनिक, ज्यांनी आज आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे balasaheb thackeray यांच्या जयंतीनिमित्त. आज नाशिकमध्ये thackeray गटाच्या thackeray गटाचं जे आहे ते राज्यव्यापी शिबिर सुरू आहे आणि या दरम्यान जयंत दिंडे यांच्यासोबत आपण ही खास बातचीत केलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नाशिक.